स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजप-शिंदे शिवसेना युती असंभव – डॉ. हिना गावित. नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची कुठल्याही प्रकारची युती होणार नसल्याचे स्पष्ट वक्तव्य भाजपाच्या माजी खासदार डॉ. हिना गावित यांनी केले आहे. डॉ. गावित यांनी आरोप केला की लोकसभा निवडणुकीच्या काळात शिंदे गटाचे विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी त्यांचे कार्यकर्ते यांनी भाजपाच्या विरोधात जाऊन काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारात भाग घेतला होता. त्यामुळे त्यांच्याशी युती करणे अशक्य आहे. डॉ. हिना गावित यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आमदार रघुवंशी हे नेहमीच भाजपाच्या विरोधात भूमिका घेतात, त्यामुळे शिंदे गटाशी युती होणे शक्यच नाही. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
मी मागच्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवारी केली होती आणि त्या दरम्यान हजारो कार्यकर्ते माझ्यासोबत, मी अपक्ष उमेदवारी केलेली असताना माझ्यासोबत ते आले आणि आज त्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यासोबतच अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते यांनी देखील आज भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश केला आहे आणि त्यामुळे जिल्ह्याभरामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही खूप वाढली आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये नक्कीच याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होईल असा मला विश्वास आहे. मला भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा काम करण्याची संधी दिली आणि भारतीय जनता पार्टीत माझा प्रवेश करून घेतला त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचं, खास करून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, आपले देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी, आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि आदरणीय रवींद्र चव्हाणजी आणि तसंच भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार मानते. मला पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत काम करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल. नंदुरबार विधानसभेमध्ये तर शिवसेनेशी युती होणार नाही असं स्पष्ट गावित साहेबांनी वक्तव्य मागच्या काळातच केलेलं होतं, कारण मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार लोकसभा आणि नंदुरबार विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये शिवसेनेचे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचार केला होता आणि त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच त्यांची नेहमी भूमिका राहिलेली, त्यामुळे त्यांच्यासोबत युती आम्ही करणार नाही असं गावित साहेबांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे. निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि स्वतः आमच्या नेत्यांनी आम्हाला स्थानिक जी काही परिस्थिती असेल त्यानुसार आम्ही निर्णय घ्यावा असंही आम्हाला सांगितलंय आणि त्यामुळे नंदुरबार विधानसभेमध्ये आम्ही युती नाही करणार असं गावित साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं.
आगामी जिल्हा परिषदच्या
अक्कलकुवा धडगावमध्ये भारतीय जनता पार्टीची प्रमुख लढाई त्या ठिकाणी शिवसेनेच्याच विरोधात असल्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेसोबत अक्कलकुवा धडगाव विधानसभेत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये युती होऊ शकत नाही. शहादा विधानसभेचा निर्णय शहादा तळोद्याचे आमदार राजेशजी पाडवी हे तिथला जो निर्णय हे ते करणार आहे. त्यामुळे ते काही निर्णय घेता, युती करता की नाही ते पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून आहे. नवापूर विषयी अजून चर्चा झालेली नाही.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.